हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर हा व्हिडिओ 2 दिवसापूर्वीचा आहे. आम्ही निघालो होतो भिगवणला जाण्यासाठी, कारण आमचं एक महत्त्वाचं काम होतं. सो आम्ही निघालेलो, पण जातानाच आम्हाला खूप जास्त पाऊस लागला सकाळी सकाळी. मग आम्ही भिगवणच्या घरी पोहोचलो. त्याच्यानंतर मग आमच्या आजीचा चालू होता मस्त असा स्वयंपाक. तर आम्ही जे काम करण्यासाठी आलो ते काम करण्यासाठी मग बाहेर गेलो आणि मग ते काम वगैरे आवरलं आणि परत रिटर्न येण्यासाठी निघालो बारामतीला. पण म्हटलं जाता जाता पिंपळाच्या देवीचं दर्शन करून जावं, कारण पिंपळ्यामध्ये ना पद्मावती देवीचं खूप सुंदर असं मंदिर आहे. सो तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर देवीचं खूप मस्त असं दर्शन झालं, कारण अजिबात पण गर्दी नव्हती, त्याच्यामुळं मस्त दर्शन झालं. दर्शन वगैरे केलं आणि परत येण्यासाठी निघालो. आणि जाताना ना अजिबात पण आम्हाला पाऊस वगैरे काही लागला नाही. आणि नंतर मग आम्ही बारामतीमध्ये पोहोचलो. बारामतीमध्ये पोहोचल्यानंतर दुपारी परत मला जायचं होतं कॉलेजला, कारण आजसुद्धा होती माझी एक्झाम. सो मी कॉलेजमध्ये गेले. कॉलेजमध्ये गेल्यानंतर मग मी क्लासरूममध्ये गेले, एक्झाम वगैरे दिली आणि एक्झाम दिल्यानंतर मग मी घरी यायला निघाले. घरी आले आणि संध्याकाळी परत मी निघाले होते माळावरच्या देवीला जाण्यासाठी, कारण मी ना गेलेच नव्हते. सो मला जायचं होतं म्हणून मी निघाले. माळावरच्या देवीला गेले तर तिथे ना इतकं जास्त म्हणजे पावसामुळे इतकं चिखल वगैरे झालं ना, अजिबात पण चालता वगैरे येत नव्हतं का काय, नीट बघता पण येत नव्हतं. मग म्हटलं देवीचं दर्शन करावं. दर्शन वगैरे केलं आणि मग खूप जास्त पाऊस सुरू झाला, त्यामुळं काहीच फुटेज वगैरे घेता नाही आलं. सो एवढंच होतं. Thank you.